त्यामुळे आपण या ठिकाणी शे- शंभराहून अधिक स्पर्धा आपण यशस्वी केलेल्या आहेत. ते राजाभाऊ गजंगी सर यांचं या ठिकाणी सन्मान चिन्ह आणि पुष्पगुच्छ घेऊन त्यांचं या ठिकाणी आम्ही स्वागत करीत आहोत, अभिनंदन करीत आहोत. मुंबई शहर जिल्हा बुद्धिबळ संघटनेचे आदरणीय गजाबाबू गजंगी सर, पुन्हा एकदा आपले आभार. तसेच या ठिकाणी उपस्थित असलेले क्रीडा प्रशिक्षक आदरणीय सचिन शिंदे सर यांचं देखील या ठिकाणी आम्ही पुष्पगुच्छ आणि सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी गोविंदराव मोहिते सर यांच्या हस्ते त्यांचा सन्मान होत आहे. सचिन शिंदे सर यांचं फार मोठं योगदान क्रीडा क्षेत्रात आहे. क्रीडा क्षेत्रासाठी ते सातत्याने कार्यरत असतात. असे आदरणीय सचिन शिंदे सर या आपलं हार्दिक स्वागत, अभिनंदन. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी आम्हाला राष्ट्रीय विनोद संघाचे अध्यक्ष आदरणीय आमदार सचिन भाऊ अहिर यांचं फार मोठं योगदान आणि प्रोत्साहन लाभलं असतं. त्यांच्याच सहकार्यामुळे आपण या ठिकाणी शेकडो स्पर्धा आपण केलेल्या आहेत आणि ही श- एकशे पाचवी स्पर्धा आपली आहे, बुद्धिबळ स्पर्धा. या स्पर्धांसाठी राष्ट्रीय विनोद संघाचे अध्यक्ष आदरणीय आमदार सचिन भाऊ अहिर यांचं फार मोठं योगदान दिल्याबद्दल त्यांचंही या ठिकाणी आम्ही सर्वांच्या वतीने त्यांचाही आभार मानित आहोत, कौतुक करीत आहोत. आणि या ठिकाणी स्पर्धेच्या उद्घाटनासाठी मी आदरणीय गोविंदराव मुंडके सर यांना विनंती करतो की त्यांनी शुभेच्छा द्यावी.
आज या ठिकाणी ज्यांनी स्पर्धा या आयोजित केली आहे असे आयडियल स्पोर्ट अकॅडमीचे अध्यक्ष म्हणजे मुरलीधर चव्हाण यांचं देखील या ठिकाणी आम्ही अभिनंदन करतो. वारंवार आयडियल स्पोर्ट अकॅडमीच्या माध्यमातून अशा पद्धतीच्या स्पर्धा सतत सातत्याने भरवत आले. विशेषतः चेसचे सामने जे आहेत, हे सामने गेली वर्षभरामध्ये मला वाटते हे सामने सहा सात वेळा या.
राजाभाऊ गजंगी, मुंबई जिल्हा शहर बुद्धिबळ संघटनेच्या वतीने सगळ्यांना या इंडिपेंडन्स डेच्या शुभेच्छा.
नमस्कार. पहिल्यांदा मी आयडियल स्पोर्ट्स अकॅडमी आणि आर एम एम एस यांचं मी कौतुक करेन की त्यांनी प्रत्येक वेळेस अशा लहान मुलांसाठी बुद्धिबळ स्पर्धा ऑर्गनाईज करतात. त्या बुद्धिबळ स्पर्धा ऑर्गनाईज ऑर्गनाईज करण्यासाठी ज्या ज्या त्यांना स्पॉन्सर्स वगैरे लागतात, ते स्पॉन्सर्स घेऊन येतात. त्याच्यामुळे काय होतं की लहान मुलांच्या बुद्धीला थोडा वाव मिळतं आणि आज मुलांनी कदाचित शाळेत पण गेले असतील, फ्लॅग होस्ट पण केलं असणार, तरी सुद्धा ते या बुद्धिबळ खेळण्यासाठी उत्सुकताने आलेले आहेत. या स्पर्धेमध्ये आज कमीत कमी अ, दोन्ही सेशन्समध्ये मिळून एकूण एकशे साठ विद्यार्थींनी पार्टिसिपेट केले आहेत आणि सगळे म्हणजे विशेष म्हणजे सगळे मुलं जे आहेत ते दहावी म्हणजे पहिली ते दहावीच्या वर्गातले मुलं आहेत. तर डेफिनेटली हे खूप चांगलं काम झालेलं आहे.
सर, अ,
आ, सध्या काय की प्रत्येक जनरेशन हा वेगळा असतो. आधी कसा होता, आपल्याकडे एकच तसे ग्रँडमास्टर होते विश्वनाथन आनंद. त्याच्यानंतर दहा वर्षानंतर मग देवेंद्र बारुआ, नंतर महाराष्ट्रातून प्रवीण ठिपसे, असे ते पाच पाच दहा दहा वर्षाच्या गॅप नंतर असे ग्रँडमास्टर झालेले आहेत. आणि आपल्याकडे फक्त एकच वर्ल्ड चॅम्पियन होते, ते विश्वनाथन आनंद. त्याच्यानंतर आता तुम्ही बघायला गेलात तर वर्ल्डच्या जे टॉप टेन मध्ये कमीत कमी पाच ते सहा फक्त इंडियन प्लेअर आहेत आणि मेन म्हणजे ते सगळे इंडियन प्लेयर्स वीस वर्षाच्या खाली आहेत. तर अ, आणि या मु- मुलांमुळे जे आपले जे न्यू जनरेशन आहे त्यांना एक वेगळी मोटिवेशन वगैरे मिळतं. आणि काय होतं की आजची जी जनरेशन आहे त्याच्यामध्ये काय असतं की मोबाईल फोन्स जास्त वापरून ते सगळे ते रील्स वगैरे रील्स वगैरे सगळे प्ले करून मग त्यापेक्षा त्यांची बुद्धिमत्ता ती वाया घालवण्यापेक्षा तर या एजमध्ये जर बुद्धिबळ हा खेळ आपण शिकवलं त्यांना तर कुठेतरी त्यांच्या बुद्धीला चालना मिळेल, कुठेतरी अनालायसिस स्किल्स त्यांचे वाढतील किंवा डिसिजन मेकिंग स्किल्स वाढतील. म्हणून इव्हन सुट्टीचा दिवस असून सुद्धा पालकांनी आवर्जून मुलांना या बुद्धिबळ स्पर्धेत घेऊन आलेत आणि पुढे पण त्यांनी असंच घेऊन या- यायला पाहिजे आणि त्यांच्या बुद्धीला काहीतरी चांगलं डायरेक्शन, चांगलं मार्गदर्शन मिळालं पाहिजे, हाच हेतू आहे.
स्पर्धेमध्ये किंवा
अं, बुद्धिबळाचे वेगवेगळे क्लासेस पण आहेत आणि का काय असतं की जेव्हा आपण बुद्धिबळाचा गेम खेळतो त्याच्यानंतर जर आपल्याला जर प्रोग्रेस करायचा असेल, आपल्याला बुद्धिमत्तेची वाढ करायची असेल तर झालेला गेमचा अनालायसिस असं आपण म्हणतो, विश्लेषण द गेमचा, की मी कुठे चुकलो, काय चुकलो, माझं डिसिजन मेकिंग कुठे हे झालं, त्याच्यासाठी वेगवेगळे कोचेस अवेलेबल आहेत. जर तुम्हाला कोचेस परवडत नसतील किंवा कोचिंग क्लास जर लावायचा नसेल तर ऑनलाईन पण काही प्लॅटफॉर्म आहे, जसं chess dot com, Lichess dot com असे आहेत जे फ्री प्लॅटफॉर्म अवेलेबल आहेत, जे काही गरीब मुलांसाठी ते खूप उपयोग आहे, त्याच्यामध्ये ते शिकू शकतात. ॲक्च्युली मी असं म्हणेन की क्रिकेट झालं, कबड्डी झालं, हॉकी झाला, या सगळ्या स्पर्धा जे आहेत ते नॉकआउट पद्धतीने खेळला जातं. म्हणजे एकदा तुम्ही हरलात की मग तुम्हाला बाहेर जावं लागतं. मग आपल्याला एक इच्छा असते की आपण प्रत्येक राऊंड तिकडे जिंकायलाच पाहिजे, कारण का आपल्याला स्पर्धामध्ये टिकून राहण्यासाठी. पण बुद्धिबळ हा जो खेळ आहे तो नॉकआउट प्रमाणे होत नाही, ते स्विस लीग प्रमाणे होतो. जर मुलगा पहिला राऊंड हरला तरी त्याला दुसरा राऊंड खेळायला चान्स मिळतो, दुसरा जरी हरला तरी त्याला तिसरा राऊंड खेळायला चान्स मिळतो. मग असं काय होतं की त्याची प्रगती होते. मेन म्हणजे इथे विनिंग अँड लुझिंगपेक्षा आपण असं म्हणू शकतो की मुलाची प्रगती होते आणि तो प्रत्येक राऊंडमधून काही ना काहीतरी शिकून जातो आणि मग पुढे जाऊन एखादा चांगला व्यक्तिमत्व घडवून येतं.
यातून बुद्धी.